श्री गुरुदेवदत्त, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. आज मी तुम्हाला ज्येष्ठ गौरीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर कथेला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी श्री लक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळांनो, श्री लक्ष्मी आणून काय करू? तिची पूजा अर्ची के अर्चा केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे श्री लक्ष्मी आणीन. मुलं तिथून उठले, वडिलांकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई श्री लक्ष्मी आणेल. वडिलांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबापुढे काय नाही, गरिबापुढे उपाय नाही. मागायला जाव तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाऊल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारा म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली, पाहुण्याबाई कोण कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबील करता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यानी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली, सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रण काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गुळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवले. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारले, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार.
म्हणजे त्या येतील, तुझा गोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या वासरांना घेऊन धावत आल्या. ब्राह्मणाचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचते कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ लक्ष्मी म्हणतात ती मीच. मला आज पोचते कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. श्री महालक्ष्मीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठा महालक्ष्मी व कनिष्ठ कनिष्ठ लक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घोट, तिसऱ्या दिवशी गी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी, आपल्या माणसांना उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावे करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, निरोगी राहा, हसत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामी महाराजांची सेवा करत राहा. ज्येष्ठ गौरींची कथा आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.